नवनवीन व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
कल्याण दुर्गाडी चौकातील घटना. भर वेगाने गाडी दुर्गाडी चौकातील वाहतूक पोलीस चौकीला धडकली. कोणगाव परिसरात गाड्यांना धडक देत केलं 7-8 जणांना जखमी. मद्यधुंद कार चालक पोलिसांच्या ताब्यात. मद्यधुंद कार चालकाने भरधाव वेगाने गाडी चालवत रस्त्यातील काही गाड्यांना धडक दिली. 7 ते 8 जणांना जखमी केले. त्यानंतर भिवंडी कोनगाव पुलावरून कल्याण दुर्गाडीच्या दिशेने येत असताना गाडीवरील नियंत्रण सुटल्याने थेट वाहतूक पोलिसांच्या चौकीलाच धडक दिल्याची घटना आज 8 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास कल्याण पश्चिम दुर्गाडी चौकात घडली आहे. यावेळी दुर्गाडी चौकात कर्तव्यावर असलेल्या धीरज सोनवणे यांनी ट्रॅफिक ऑर्डरने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. मद्यधुंद कार चालक सागर जोहरे याला पकडून बाजारपेठ पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं.
माझं नाव धीरज रवींद्र सोनवणे. ॲक्च्युली असं झालं की तो एक इसम, तो ड्रायव्हर आहे, त्या ड्रायव्हर दारू पिऊन त्यांनी गाडी चालवत होता. तर त्या गाडी चालवण्यामध्ये 7-8 जण जखमी झाले आणि ती कार येऊन डायरेक्ट आपल्या दुर्गाडी सर्कलच्या बाजूला आपली बाजारपेठची चौकी आहे, त्या चौकीच्या बाजूला त्यांनी गाडी ठोकली आणि त्यामुळे त्यावर तो माहीत पडला की तो पूर्ण ड्रंक अँड ड्राईव्ह ती केस आहे. तर मग त्यांनी दारू पिऊन ती गाडी ठोकली, तर त्याला आता इथं बाजारपेठ चौकीला इथं आणलेलं आहे. सागर शांताराम जोहरे म्हणून त्याचं नाव आहे. ती फोर व्हीलर आहे, हेक्सा करून, Tata Hexa.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.